किनोदमध्ये विवाहितेचा संशयास्पद मृत्यू, माहेरच्या नातेवाईकांनी केला गंभीर आरोप, नातेवाईकांचा आक्रोश. जळगाव तालुक्यातील किनोद गावातील गायत्री ज्ञानेश्वर कोळी वय सत्तावीस या विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी एक मे रोजी दुपारी दोन वाजता समोर आली. दरम्यान विवाहितेच्या सासरच्या मंडळींनीच तिचा गळा दाबून गळफास घेतल्याचा बनाव केल्याचा आरोप विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान विवाहितेची सासू आणि नणंद यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी माही अशी मागणी माहेरच्या नातेवाईकांनी केली आहे. यावेळी नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात एकच आक्रोश केल्याचे पाहायला मिळाले.
मी सागर साहेबराव कोळी, गायत्री मयत गायत्रीचा भाऊ. गायत्री हिचा दुपारी अ, तिच्या सासूंचा बारा वाजता फो मला फोन आला. फोन आला त्यांनी मला सांगितलं की तुझ्या बहिणीच्या घेऊन जा, येऊन जा इथं. तिने मला मारहाण केली. तिच्या सासूचं असं म्हणणं होतं. तिच्या सासू, ननद आणि एक ते दुसरी न तीन दोन तीन नंदा आणि सासू हे म्हणत होते की हिने आम्हाला तिन्हींना मारहाण केली नाही. आता ती एकली ते त्या ती एवढ्या चार जणांना कसं काय मारणार आहे? ते तिकडनं बोलत होते की ते त्यांनी तिला मारहाण करून मला म्हणे तिला आताच आता घेऊन जा इथून, नाही नाही ही मरून जाईल म्हणे. आता ती तिचा माझ्या बहिणींना बहिणींना फोन केला. बहिणींना सांगितलं की यांनी मला असं असं मा त्यांनी मला मारहाण केली आणि अं, म- मारहाण केली आणि प- बॅ हां ते
पैशांसाठी येऊ पण देत नव्हते ते, पैसे काय मागत होते ते.
ती यायला तयार होती, ती निघाली होती.
मारहाण केली. मी ते ते घरा बॅगा वगैरे भरल्या तिने. ते घरी यायचं म्हणत होते. मग माझ्या वडिलांना कॉल केला. वडील सुरतला गेले होते. मग तिला सांगितलं की सहा वाजता मा माझे वडील येतील तेव्हा तुला घेऊन जातील. ते बॅगा वगैरे सर्व भरून बसलेली होती.
एक गाडीनं सत्तावीस हजार दिले तिले.
अं, बॅगा वगैरे भरून मग घरी बसले थांबले होते. तोपर्यंत दुपारून कॉल आला की तिने फाशी लावून घेतली.
मारून टाकलं तिला.
तुमचा आरोप तुमचा आरोप काय आहे आता नेमकं काय?
त्यांनी फाशी लावली सर तिला.
ते
कोणी कोणी नाव सांगा.
मग तिची सासू मालूबाई भास्कर कोळी, तिची ननद मायाबाई ते तिथंच असते.
मरणार म्हणते नाही.
अं, एक अं, कानसोळ्याची ननद आहे अर्चना आणि एक अं, नांदऱ्याची ननद आहे
अर्चनाबाई नांद्याची.
वंदनाबाई.
वंदनाबाई. यांनी तिला मारहाण करून त्यांनी तिला
त्यावेळेस
मारून फाशी लावून पळी गेले ते, फरार आहेत ते.
मारून फाशी लावून लावून दिले.
त्यावेळेस तुमचे मेवणे कुठे गेले घरी?
फरार झाले ते.
ते ते पण
घरी नव्हते, कोणीच घरी नव्हते.
त्यांना बी मारलं होतं सकाळी, तिने आमने दुपारी फोनवर चांगला त्यांना बी मारला असं.
घरी नव्हते. ते क्षुल्लक कारणावर मा भांडण केलं होतं त्यांनी.
बरं, तुमचं आता काय मागणी आहे?
त्यांनी सर त्या क्षुल्लक कारणावर मा फाशी लावली सर, तिला मारून टाकले सर.
मागणी काय पुढे?
अटक अटक
शिक्षा पाहिजे ना,
शिक्षा सर, शिक्षा पाहिजे सर त्यांना.
व्हायला पाहिजे त्यांना,
अटक झाली पाहिजे.
आठ
अटक झाली पाहिजे.
तोपर्यंत आम्ही प्रेत हातात घेणार नाही,
त्यांना ती
ते एक पण इथं आलेलं नाही, एक पण इथं.
त्यांनी सर आम्ही जेव्हा तिथं आले त्यांनी मा आम्ही जेव्हा तिथे घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिथं कोणीच नव्हतं.
कारण त्यांना तिने जर मनाने केलं असतं तर ते थांबले असते. एकही
ते त्यांनी सर्वांनी सर्व तिथून पडून गेलेले होता.
दरवाजा उघडायला तेच कस काय बाहेरचे नाही ना, त्यांनाच लायसन नाही करलं.
हां, आणि आम्ही गेलो तिथं, अ, त्यांचा फो फोन आला की तु तुझ्या बहिणीने स्व स्वतः घरामध्ये कोंडून घेतलं आहे म्हणे, कोंडून घेतलं आहे.
आणि दरवाजा पण तोडू देत नव्हते.
तर मग माझ्या का भाऊंना फोन आला, तर काकूंनी बोल बोलले त्यांना की तुम्ही त्यांना घर सु खोला म्हणे, आता तिथं कोंडून घेतलं आहे. तर नाही म्हणे, आम्ही आता चालू दरवाजापासून आम्ही कसं काय दरवाजा तोडू. तर त्यांनी दरवाजा खोलला नाही, तोपर्यंत आम्ही आले तोपर्यंत त्यांनी फासावर लटकून घेतलं होतं. मा मारलं की काय केलं काय माहिती. आम्ही तोपर्यंत घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत त्यांनी आम्ही दरवाजा खोलला म्हणे असं सांगत होते.
ते फरार झाले, ते त्यांनाच लायसन, ते फरार झालेत.
सागर साहेबराव कोळी, अ, कुरवेल, तालुका चोपडा.
बहीण.
बहीण बहीण मा बहीण आहे, लहान बहीण होती माझी.
लहान बहीण. लहान बहीण होती.